शेती उद्योगात चांगला नफा मिळवणाऱ्या शेतकऱ्यांना स्मार्ट युथतर्फे सन्मान. स्मार्ट यु कृषी खाता हे कृषी तंत्रज्ञान क्षेत्रातील राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त एक अग्रेसर स्टार्टअप आहे. भारतीय शेती आणि शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेऊन स्मार्ट यूने आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग या अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून भारतीय शेतकऱ्यांसाठी व्हॉट्सअपवर मराठीमध्ये चालणारे एक शेतोपयोगी साधन विकसित केले आहे. स्मार्ट यूचा वापर करून शेतखर्च तसेच शेतीतून मिळणारे उत्पन्न यांचा लेखाजोखा ठेवणे, पिकांवरील रोगाचे अचूक समाधान आणि पिकांचे दैनंदिन बाजारभाव या सर्वांची माहिती शेतकरी केवळ व्हॉट्सॲपवरून मिळवू शकतात. गेल्या वर्षभरात चाळीस हजारापेक्षा जास्त शेतकरी स्मार्ट यूचा वापर आपल्या शेतीसाठी करीत आहेत. स्मार्ट यु हे शेतकऱ्यांच्या विकासासाठी आपल्या सेवा निशुल्क दरात उपलब्ध करून देत आहे. सुनगाव येथे स्मार्ट यूतर्फे एक उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार सोहळा पार पडला. या पुरस्कार सोहळ्यात गावात तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती उद्योगात चांगला नफा मिळवणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान केला गेला. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट शेतकऱ्यांना नवीन शेती पद्धतींशी अवगत करून तंत्रज्ञानाची जोड स्मार्ट यूच्या सहाय्याने देणे व स्मार्ट यूच्या मदतीने त्यांचे उत्पन्न वाढवणे हे होते. पुरस्कार सोहळ्यात संजय निमकडे यांना स्मार्ट संत्रा उत्पादक शेतकरी, मोहनसिंह राजपूत यांना स्मार्ट कृषी मित्र पुरस्कार आणि आशिषसिंह राजपूत यांना कृषी उद्योजक पुरस्कार सरपंच रामेश्वर अंबडकार, महादेव धुर्डे व स्मार्ट यूचे सहसंस्थापक हेमंत कोंडे यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. या सोहळ्याला कृषी अधिकारी आणि गावातील इतर ग्रामस्थ व शेतकरी यांनी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने हजेरी लावली.